नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मळवंडी तालुका मावळ येथे बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी फोनद्वारे प्राप्त माहितीच्या आधारे धाड टाकली असता चार आरोपी भेकर प्रजातीच्या वन्य प्राण्याची शिकार करून शिजवलेले मांस यांच्यासह मिळून आले आहेत. वनपरिक्षेत्र अधिकारी व त्यांच्या पथकाने चार जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्याजवळ शिजवलेले मांस, दोन बंदुका, एक कोयता, एक भाला, एक काडतूस, छर्रा, गॅस सिलेंडर व शेगडी इत्यादी साहित्य मिळून आले आहे.
एन आर प्रवीण, मुख्य वनसंरक्षक पुणे, महादेव मोहिते, उपवनसंरक्षक पुणे, आशुतोष शेंडगे, सहाय्यक वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी वडगाव मावळ हनुमंत जाधव, वनपरिमंडळ अधिकारी दया डोमे, वनरक्षक आशा मुंडे, साईनाथ खटके, संदीप अरुण, बबन शिंदे, विशाल सुतार यांच्या नियोजित पथकाने मळवंडी ठुले येथे धाड टाकून दिनेश ज्ञानेश्वर ठुले, गंगाराम धोंडीबा आखाडे, सुनील ठोकू कोकरे, तिघेही राहणार मळवंडी ठुले तालुका मावळ व एक विधिसंघर्षित बालक राहणार वाळींज तालुका मुळशी यांच्या विरोधात भारतीय वनसंरक्षक अधिनियम एकोणीसशे बहात्तर व भारतीय हत्यार कायदा एकोणीसशे एकोणसाठ अन्वये गुन्हा नोंद करून आरोपी एक ते तीन यांना तीन दिवसांची वनकोठडी मिळून सहा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत मॅजिस्ट्रेट कस्टडी सुनावली असून आरोपी क्रमांक चार यास बाल विधिमंडळ येरवडा यांनी समुपदेशनासाठी होप फॉर the children फाउंडेशनचे वशीम शेख यांच्याकडे पाठवण्यात आले आहे. संशयित मुख्य आरोपी सचिन अशोक तोंडे, राहणार मळवंडी ठुले, तालुका मावळ हा फरार असून वन विभागाचे पथक त्याचा शोध घेत आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.